नमस्कार मंडळी, मी तृप्ती, Trupti's Kitchen Kattaमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आजचा व्हिडिओ ना खूप इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, नेहमीपेक्षा थोडासा वेगळा असणार आहे आणि जर शेवटपर्यंत तुम्ही पाहिलात ना तर तुम्ही खूप माहिती इथून घेऊन जाणार आहात. काय झालं, मी आता भाकरी करायला घेतली आणि मग मनात असा विचार आला की भाकरी मागचे सगळे रहस्य, जे काही सिक्रेट्स आहेत ते तुमच्यासोबत शेअर करावे. आता सगळ्यात आधी तर हे तुम्हाला माहिती आहे की भाकरी लाटली जात नाही आणि चपाती थापली जात नाही. आता काही अपवाद सोडले जर युट्यूबवरती तुम्ही बघितले तर काही अपवाद असे आहेत की भाकरी आजकाल ते लाटायला सुद्धा सुरुवात केली आहे. पण आपली जी काही परंपरा आहे ती मोडून कशी चालेल? भाकरी थापायलाच हवी आणि चपाती तर ती लाटायलाच हवी. पण भाकरीच्या मागचे जे काही जे सायन्स आहे किंवा जे काही रहस्य आहे ते म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. मला असं वाटतं ना की आपल्याकडचं जे नॉलेज आहे ते जर आपण शेअर केलं तर शेअर केल्याने ते वाढलं जातं. नॉलेज आपल्यामध्ये जर दाबून ठेवलं तर ते तिथपर्यंतच कुजत राहतं. म्हणूनच आज भाकरी मागची सगळी रहस्य मी ओपन करणार आहे. रहस्य म्हणजे काय, बघा ना, आपण जेव्हा भाकरी करायला घेतो त्यावेळेस काय होतं की भाकरी कधी चिरली जाते किंवा भाकरी करत असताना आणि चपातीमध्ये जर तुम्ही फरक पाहिला तर भाकरी ही संध्याकाळपर्यंत मऊ लुसलुशीत राहत नाही, जशी चपाती अगदी संध्याकाळपर्यंत मऊ लुसलुशीत राहते. भाकरीला पाणी लावलं जातं, मग पाणी का लावलं जातं? भाकरीला तेल का नाही लावत चपातीप्रमाणे? भाकरीला मीठ का नाही घातलं जात बरं? आता चपातीचं जेव्हा आपण पीठ मळून घेतो ना तेव्हा एका वेळेस तुम्ही वीस वीस पन्नास पन्नास चपात्यांचं एकदम पीठ मळून घेऊ शकता, पण भाकरीचं तसं आहे का? अजिबातच नाही. एका वेळेस तुम्ही एक नाही तर दोन भाकरीचं जास्तीत जास्त पीठ मळून घ्यावं लागतं. असं का बरं? काय कारण आहे याच्या मागचं? या मागचं कधी विचार तुम्ही केलाय का? किंवा भाकरी का चिरली जाते, पाणी का लावून घ्यायचं, त्याला तेल का नाही लावायचं? भाकरीचं पीठ जास्त दिवस जर राहिलं तर ते कडू का होतं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे आपण मस्त भाकरी थापत थापत भाकरीची recipe तुमच्यासोबत शेअर करत करत या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. तर पुढच्या गप्पा आपण आहे ना भाकरी थापता थापता करूयात. तर काय होतं की आपली परात सरकली जाते, यासाठी काय करायचं, एखादं कापड खाली अंथरायचं, हे थोडंसं ओलं करून घ्यायचं, म्हणजे काय होतं अजिबात भाकरी किंवा ती जी परात आहे ती सरकली जात नाही. आता परात सुद्धा भाकरी थापण्यासाठी अशी का बनवली आहे, तर आपण जेव्हा भाकरी थापून घेतो त्यावेळेस ती आपल्याला व्यवस्थित एका हाताने घट्ट पकडता येते. आजकाल आपण उभं राहून भाकरी थापतोय, पण पूर्वीच्या काळी तर छान खाली बसून भाकरी थापली जायची. मग पायाच्या साहाय्याने जी पायाच्या बोटांनी धरली जायची आणि छान दोन्ही हातांनी दाब देत भाकरी अशी मस्त थापली जायची. पण आता तसं नाही, आपण उभं राहून करतोय, यासाठी आपण एका हाताने सुद्धा भाकरी अगदी सहज थापता येते. याच पद्धतीने आपण करणार आहोत. आज आपण ज्वारीची भाकरी करतोय.
तर ज्वारीची bhakri असू देत किंवा कुठल्याही प्रकारच्या भाकऱ्या असू देत, पीठ आपण जास्त वेळ टिकून ठेवू शकत नाही. आता ज्वारीचं पीठ तरी एक दहा ते बारा दिवस व्यवस्थित टिकलं जातं, पण या उलट जर तुम्ही बाजरीचं पीठ दळून आणलात ना तर ते मात्र जास्त दिवस टिकत नाही, याला पटकन कडवटपणा येतो. असं का होतं? यामागचं कारण तुम्ही जाणून घेतलंय का कधी? किंवा यामागचं कारण तुम्हाला माहिती आहे का? कदाचित काही जणांना ही सगळी कारणं माहीत असतील, पण काही अशी आहेत की ज्यांना ही खरंच इन्फॉर्मेशन हवी आहे. बर, आता असं का होतं की का पीठ कडवट होतात? आता जर गव्हाचं पीठ घेतलं तर गव्हाचं पीठ पटकन कडू होत नाही, खूप दिवस म्हटलं तरी आहे असं राहतं, महिनाभर ते ताजंच असतं. पण ज्वारी बाजरीचं पीठ असं कडू का होतं? यामागचं एक कारण असं आहे की ज्वारी बाजरीच्या पिठामध्ये ना एक प्रकारचं तेल असतं की ते तेल जर फुटलं किंवा त्याचं पीठ तयार झालं तर ते तेल एक आठ दहा दिवसानंतर पटकन कडवटपणा घेतं. हे एक मुख्य कारण आहे. आणि दुसरं जर बघितलं तर आपण थालीपीठ करतो किंवा ना आपण चकली जेव्हा करतो तेव्हा भाजणी करून घेतो. भाजणी यासाठी करत असावेत कारण की जेव्हा आपण ती भाजणी करतो, हे सगळे सगळे धान्य भाजून घेतो, यावेळेस जे पाण्याचं त्यामधलं जे अंश आहे किंवा तेलाचं जे प्रमाण आहे ना ते थोडंसं कुठेतरी कमी होतं आणि ही भाजणी जास्त दिवस टिकण्यास मदत होते. पण मग आपण असं का नाही करत की ज्वारी बाजरीचं पीठ दळून आणताना हे भाजून का नाही घेत? असं करण्याचे सुद्धा दोन मुख्य कारणं आहेत, ते व्हिडिओच्या दरम्यान मी तुम्हाला सांगेल. पण ही एक छान गोष्ट आहे ना की बाबा जर आपण ज्वारी बाजरी आधीच भाजून घेतली, यामधला पाण्याचा अंश पूर्णपणे निघून गेला तर अर्थातच ते जास्त दिवस टिकणार आहे, अजिबात कडू सुद्धा होणार नाही. मग आपण का नाही भाजून घेत? चला पुढे जाऊन ते सुद्धा बघूया. तोपर्यंत मी पीठ चाळून घेते. तर सध्या आपण एकच bhakri करणार आहोत. आता आपण पीठ नेहमी चाळून का घेतो? आता गव्हाच्या पिठामध्ये ग्लुटनचं प्रमाण थोडंसं जास्त असतं आणि त्याच्या तुलनेमध्ये ज्वारी बाजरी नाचणीमध्ये ना ग्लुटनचं प्रमाण थोडंसं कमी असतं. आणि हा जो कोंडा आहे हा सुद्धा ज्वारी बाजरीमध्ये थोडासा जास्त प्रमाणातच असतो. कोंडा का काढून घ्यायचा? तसं तर कोंडामध्ये भरपूर पौष्टिकता आहे. तर आपण चाळून का घ्यायचं हे माहितीये का तुम्हाला? चाळून यासाठी घ्यायचं की गव्हाच्या पिठामध्ये तरी एक प्रकारचं ग्लुटन असतं किंवा बाइंडिंग असतं, पटकन चिकट ते पीठ होतं. पण ज्वारी बाजरीचं तसं अजिबातच नाही ना. ज्वारी बाजरीमध्ये ऑलरेडी खूप कमी प्रमाणामध्ये चिकटपणा असतो किंवा जे ग्लुटनचं प्रमाण आहे, स्टार्चचं प्रमाण आहे ते खूप कमी असतं. आणि चाळ जर तुम्ही त्याच्यामध्ये तसाच ठेवला तर मात्र काय होतं, जेव्हा आपण याच्यामध्ये पाणी घालतो पटकन जे स्टार्च आहे ते पटकन पाणी तर पितात, जेवढं तुम्ही पाणी यामध्ये घालाल तेवढं सगळं शोषून घेतील. पण काय होईल माहितीये का, चिकटपणा याला अजिबात येणार नाही. आणि दोन भाकरीपेक्षा जर जास्त तुम्ही पीठ भिजवून घेतलं भाकरीचं तर मात्र कालांतरानंतर जो चिकटपणा आहे ना तो खूप जास्त कमी होतो. तर आता आपण पीठ भिजवून घेऊयात. आता जर पीठ तुमचं जुनं असेल, तर bhakri वळली जात नाही, bhakri चिरते असं का होतं? तर पीठ जसं जसं जुनं होत जाईल तसं तसं त्यामधला चिकटपणा आहे तो कमी होत जातो. याचबरोबर त्यामधलं जे मॉइश्चर आहे ते कमी होतं. हवेच्या संपर्कात आलं, सूर्यप्रकाशाच्या संपर्कात आलं की हे जो चिकटपणा आहे किंवा यामधलं जे मॉइश्चर आहे ते उडलं जातं आणि पीठ जे आहे ते आणखीन भुरभुरीत होतं. त्याची जी चव आहे किंवा सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की यामध्ये एक तेल असतं, ते तेल कुठेतरी कमी झालं की कडवटपणा वाढतो आणि मग bhakri आपल्याला व्यवस्थित वळता येत नाही. बऱ्याचदा तुम्ही गरम पाणी जरी घातलं तरी सुद्धा bhakri वळली जाईल, पण मात्र bhakri चवीला चांगली लागणार नाही. तर याचं हेच मुख्य कारण आहे. आता हे जे पीठ आहे ना ते अगदीच खूप जुनं नाहीये, एक चार पाच दिवस झालेले आहेत मी हे पीठ दळून आणलेलं. पण जर खूप जुनं पीठ असेल ना तर यामध्ये चिकटपणा येण्यासाठी तुम्ही यामध्ये थोडंसं उडदाचं पीठ घालू शकता. तर बऱ्याचदा असं होतं ना की बाजरीच्या पिठामधला किंवा ज्वारीच्या पिठामधला चिकटपणा निघून जातो, किंवा कधी कधी असंही होतं की बाजरी थोडीशी कमी क्वालिटीची असते, मुळातच ती थोडीशी कोरडीच असते, त्यामुळे bhakri व्यवस्थित थापली जात नाही किंवा चिरा पडतात. किंवा असंही होतं की थोडंसं जाडसर असं जरी दळण आपलं झालं, पीठ जाडसर जरी आलं तरी सुद्धा bhakri व्यवस्थित थापता येत नाही, चिरा पडल्या जातात. मग अशा वेळेस काय केलं जातं तर जळगावामध्ये ना मुख्यतः यामध्ये ना उडदाचं पीठ घातलं जातं. म्हणजे जेव्हा आपण दळण करून आणतो ज्वारी बाजरीचं तर त्यावेळेसच तर पाच किलोसाठी जवळपास ते एक पावशेर एक उडीद टाकतात किंवा उडदाची डाळ सुद्धा टाकली जाते. उडदाच्या डाळीमध्ये खमंगपणा तर आहेच, bhakri खूप खमंग होते, पण त्याचबरोबर चिकटपणा सुद्धा असतो. तर त्या भाकरीला एक विशिष्ट असं नाव आहे, नुसतेच त्याला bhakri म्हटलं जात नाही, तर या भाकरीला ना कळणाची bhakri असं म्हटलं जातं. पीठ मळून घेत असताना ना एकदम पाणी नाही घालायचं. आता बाजरीचं ज्वारीचं पीठ असं असतं ना की जितकं तुम्ही पाणी घालाल तितकं पाणी ते शोषून घेईल, पण जर खूप जास्त पाणी झालं तर bhakri थापली जाणार नाही आणि जे आहे ग्लुटन यामधलं ते आपल्याला ऍक्टिव्हेट करायचंय, bhakri व्यवस्थित थापून घ्यायची. मग यासाठी काय करावं लागेल तर bhakri व्यवस्थित जोर देऊन आपल्याला मळून घ्यावी लागेल. मध्ये तुम्हाला हे जे हाताचा पंजा आहे त्याने तुम्हाला व्यवस्थित असं भाकरीचं पीठ या पद्धतीने तुम्हाला मळून घ्यायचंय, म्हणजे जे ग्लुटन आहे ते ऍक्टिव्हेट होतं. तर आता जसं आपण चपातीचं पीठ आपण एकाच वेळेस पंचवीस पंचवीस तीस तीस चपात्यांचं पीठ मळून ठेवू शकतो, त्यामधला जो चिकटपणा आहे तो तसाच राहतो. अगदी आपण एक्स्ट्रा जर चपातीचं पीठ झालं, कणिक झालं तर ते फ्रीजमध्ये ठेवलं तरी दुसऱ्या दिवशी अगदी आरामात चपाती करू शकतो, इतकं त्यामध्ये चिकटपणा असतो. पण भाकरीच्या पिठामध्ये तसं अजिबात नसतं. यामुळे काय होतं, जितक्या पटकन यामध्ये चिकटपणा येतो ना तितक्याच पटकन यामधला चिकटपणा सुद्धा निघून जातो. यामुळे काय करायचं, एकाच वेळेस एक दोन किंवा तीन पेक्षा जास्त तर अजिबात भाकरीचं पीठ मळून ठेवायचं नाही. पटकन यामधला चिकटपणा निघून येतो आणि तिसरी bhakri जेव्हा तुम्ही करायला जाल ना त्यावेळेस खूप जास्त वेळ तुम्हाला मळत बसावं लागतं. तर चला तुमच्याशी बोलता बोलता छान इथं पीठ माझं मळून झालंय, bhakri थापून घेऊयात.
तर आता ना भाकरी थापण्यासाठी आधी आपल्याला खाली पीठ टाकावं लागतं. का बरं आपण असं नाही करत की तेलामध्ये लाटून घ्यायची वगैरे, असं का नाही करत? तर काय होतं, जेव्हा आपण हे खाली पीठ टाकतो त्यावेळेस भाकरी खाली चिकटली जात नाही, त्यामुळे थोडंसं पीठ खाली टाकायचं आणि त्यानंतर भाकरी थापून घ्यायची. तसं दोन हातांनी मी छान अशी भाकरी ही थापून घेतली आहे, पातळ अशी भाकरी थापली गेली. आता यामध्ये ऑलरेडी चिकटपणा होता, यामुळे भाकरी व्यवस्थित थापली गेली, कुठेही चिरा आलेल्या नाही. आता भाकरी आपण चपातीप्रमाणे का नाही लाटून घेत किंवा चपाती आपण भाकरीप्रमाणे का नाही थापून घेत? तर भाकरी जेव्हा तुम्ही लाटायला घेता तेव्हा त्यामध्ये ऑलरेडी ग्लुटनचं प्रमाण खूप कमी असल्यामुळे भाकरीचं पीठ थोडंसं कोरडं असतं, लाटायला गेलात तर भाकरी चिरली जाते. पण जर तुम्ही उकड काढून करत असाल ना तर मात्र भाकरी ही व्यवस्थित लाटता येते. पण हे खूप असं लेंदी काम आहे, मला असं वाटतं की पटकन हे होणार आहे. हे भाकरी व्यवस्थित आपली पातळ अशी मस्त थापून झालेली आहे. तवा सुद्धा इथे छान गरम झालाय. तवा गरम झाला आहे की नाही हे कसं ओळखायचं? तवा गरम झालाय की नाही यासाठी असं पाणी घातल्यानंतर हे पाणी व्यवस्थित असं नाचायला हवं यावरती. तर हीच साईन आहे की तवा चांगला तापलाय आणि यावरती जी पिठाची जी बाजू आहे ती अशी यावरती टाकून घ्यायची. अगदी अलगद अशी भाकरी यावरती घातली आणि आता यावरती आपण पाणी लावून घेऊ. तसं पाणी का लावून घ्यायचं? तर पाणी लावण्यामागचं असं कारण आहे की आपण जेव्हा आहे ना भाकरी थापून घेतो त्यावेळेस पीठ लावतो, हे पीठ खूप कोरडं असतं आणि हे पीठ जर कोरडं आपण असंच यावरती ठेवलं ना तर मग भाकरी किरवजली जाते किंवा जरी तुम्ही पाणी लावून अशीच भाकरी खूप वेळ ठेवली तरी सुद्धा भाकरी किरवजली जाते, यावरती तडा येतात आणि भाकरी एकसारखी होत नाही. आता भाकरीच्या कडा मी मोकळ्या करून घेतल्या, गॅसची फ्लेम मी हाय केली. आता एक दोन मिनिटांनंतर भाकरी अलगद अशी मोकळी करून घ्यायची आणि चेक करून घ्यायची की भाकरी कुठल्या बाजूने कच्ची राहिली तर नाही ना. काय झालं की माझ्याकडे जो लोखंडाचा तवा होता तो लोखंडाचा तवा थोडासा खराब झालेला आहे, यामुळे आजच्या या व्हिडिओ पुरता मी हा तवा घेतलाय. पण जर तुमच्याकडे लोखंडाचे तवे असतील तर त्यामध्येच खरं तर चपाती किंवा भाकरी केलेली कधीही चांगली. तर तुम्हाला हे कळालं की आपण पाणी लावून घेतो, तेल लावून काही उपयोग नाहीये. तुम्ही इथे बघू शकता मस्त टम्म अशी भाकरी फुगलेली आहे. तर ही जी भाकरी आहे हे बघा सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित भाजली गेली आहे. पण जर कधी जर तुमची भाकरी फुगली नाही तर अशा पद्धतीने थोडासा दाब द्यायचा रुमालाने, म्हणजे अगदी कडेपर्यंत व्यवस्थित अशी भाकरी भाजली जाते. तर हे बघा कमी डाग पडलेत तरी सुद्धा भाकरी अगदी व्यवस्थित अशी खरपूस भाजून झाली आहे. अगदी वाफ मस्त अशी यामधून येते, बघू शकता. जो पापुद्रा आहे तो वेगळा झालेला आहे आणि मागच्या साईडने सुद्धा बघा मस्त भाकरी भाजली आहे. खरपूस भाकरी भाजली पाहिजे म्हणजे खायला ती मजा येते. भाकरी अतिशय मस्त आपली झालेली आहे, अगदी साधी सोपीच भाकरी आहे, नेहमी आपण करतो. पण आजकाल ना बरेच जण भाकरी खाणं विसरलेच आहे, चपातीच जास्त आवडते. पण तुम्हाला यामागचं मुख्य कारण माहिती आहे का की आता मिलेट्स मिलेट्स म्हणतात की हेच की ते ज्वारी बाजरी यालाच तर मिलेट्स म्हणतात. जी भाकरी आपण बनवतो तेच हे मिलेट्स आणि ही भाकरी खायला हवी. आता भाकरी करत असताना बऱ्याचशा गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केल्या, पण त्यामधले काही मुख्य पॉइंट्स आपण आता बघूयात. आता मुख्य पॉइंट्स म्हणजे कुठले मुख्य पॉइंट्स? भाकरी करत असताना ते चिरली का जाते?
तर एकतर तुमचं पीठ जर जुनं असेल तर भाकरी चिरली जाते. दुसरे मुख्य कारण असं की मुळातच काही बाजरी अशी असते की त्याच्यामध्ये ग्लुटनचं प्रमाण कमी असतं किंवा जे मॉइश्चर आहे तेच मुळात कमी असतं, जुनी बाजरी असते. तर अशा जुन्या बाजरीचं सुद्धा जे पीठ आहे ते थोडंसं कोरडं असतं, त्यामध्ये तेलाचं जे प्रमाण आहे ते सुद्धा खूप कमी असतं, त्यामुळे भाकरीला व्यवस्थित बाइंडिंग येत नाही. समजा तुम्ही ज्वारी भरपूर विकत घेतली आणि तुम्हाला कळालं की या ज्वारीचं पीठ व्यवस्थित होत नाही किंवा भाकरी व्यवस्थित वळली जात नाही, तर अशा वेळेस तुम्ही यामध्ये उडीद घालू शकता की ज्यामुळे व्यवस्थित असं चिकटपणा येईल. आता बऱ्याच जणांना ज्वारीची भाकरी अगदी पांढरी शुभ्र अशी आवडते, तर बऱ्याच जण असंही करतात की यामध्ये तांदळ तांदूळ सुद्धा घातले जातात, तर यामुळे एक चिकटपणा सुद्धा येतो आणि जी ज्वारीची भाकरी आहे ती मस्त पांढरी शुभ्र सुद्धा तयार होते. आता बाजरीच्या भाकरीचं काय ते वेगळं, बाजरीची भाकरी सुद्धा मस्त खमंगच लागते, पण ज्वारीच्या पिठाच्या तुलनेमध्ये बाजरीचं जे पीठ आहे ते पटकन कडवट होतं. तर असं काय होतं, बाजरीच्या पिठामध्ये सुद्धा चिकटपणा खूप कमी असतो, ग्लुटनचं प्रमाण कमी असतं, तेलाचं प्रमाण सुद्धा खूप कमी असतं आणि हे तेलाचं प्रमाण जे आहे पीठ बनवल्यानंतर जर हे हवेच्या प्रकाशाच्या संपर्कात आलं तर हे पटकन पीठ खराब होतं आणि यामुळेच हे पटकन कडू सुद्धा होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगितली की आपण जेव्हा थालीपीठ बनवतो, चकलीसाठी आपण धान्यांचा सुद्धा वापर करतो, डाळीचा वापर करतो, मग हे खूप दिवस टिकतात. अगदी चकलीचं पीठ जर तुम्ही म्हणाल किंवा थालीपीठाचं पीठ तुम्ही जर म्हणाल, अगदी सहा सहा महिने तुम्ही टिकून ठेवू शकता. याचं कारण काय, तर हे आपण भाजून घेतो, पण आपण मग ज्वारी बाजरीचं पीठ का नाही भाजून घ्यायचं किंवा ज्वारी बाजरी का नाही भाजून घ्यायची? तर ज्वारी बाजरीमध्ये असणारं जे मॉइश्चर आहे किंवा जे थोडाफार त्याच्यामध्ये पाण्याचा अंश आहे, तेलाचा अंश आहे, भाजल्यानंतर हा पूर्णपणे निघून जातो आणि मग अशा वेळेस या ज्या भाकरी आहेत ते व्यवस्थित अशा खरपूस होत नाहीत जशा आपल्याला हव्या आहेत आणि जे बाइंडिंगचं जे काम आहे किंवा जे चिकटपणाचं जे काम आहे ते पूर्णपणे निघून जातं. त्यामुळेच थालीपीठ तुम्ही थापायला घ्या, अगदी भाकरीसारखं थापता येत नाही किंवा चपातीसारखं ते लाटता येत नाही, त्यामुळे खूप पाणी त्याच्यामध्ये घालावं लागतं आणि व्यवस्थित थापून घ्यावं लागतं. बऱ्याचदा आपल्याला त्यामध्ये जर थापता आलं नाही तर तेलाचं प्रमाण सुद्धा वाढवावं लागतं. तर याच कारणामुळे ज्वारी बाजरीचं पीठ दळून घेतो, हे कधीही भाजून घेतलं जात नाही. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की आपण यामध्ये मीठ सुद्धा घालत नाही, जसं आपण चपातीच्या पिठामध्ये मीठ घालतो किंवा पुरणपोळी करताना सुद्धा आपण थोडंसं मीठ कणकेमध्ये घालतो, पण याची चवच इतकी छान आहे. तुम्ही जर नुसतं कच्ची बाजरी खाऊन पाहिली तर ती गोडसर लागते, बरोबर? हा एखादा पदार्थ गोड असतो त्यावेळेस मिठाचं खूप प्रमाण याच्यामध्ये वापरून चालत नाही, किंबहुना याची स्वतःची अशी टेस्ट खूप छान आहे, त्यामुळे मीठ टाकून उगाच बेचव करण्यापेक्षा अशीच ही भाकरी खूप छान लागते. तर I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला खूप इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, आजची ही माहिती खूप उपयुक्त तुम्हाला पडलेली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि हो, पुन्हा भेटूया अशाच एका मस्त recipe सोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खात राहा.